नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठी मदत जाहीर केलेली आहे. शेताच्या निगडीत असणाऱ्या सर्व कर्जांची वसुली स्थगिती करण्याबाबत नवीन GR आणलेले आहे. तो GR काय आहे? नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्या या GRमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नैसर्गिक आपत्तीच्या घटनामुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्त तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपस्थिती संदर्भ क्रमांक 2 इथून 13 जून 2018च्या शासन निर्णयावर गठीत करण्यात आलेले आहेत. या सदर मंत्रिमंडळ उपस्थिती संदर्भ क्रमांक 2 आणि येथील 5 डिसेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार दुष्काळग्रस्त कालावधीत भविष्यात दुष्काळ उद्भवलेल्या व त्या दुष्काळ कालावधीकरिता तातडीने उपाययोजना सुचवण्यासाठी व ठेवण्यासाठी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार देण्यात आलेला आहे. तसेच दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016मधील तरतुदी व निकष विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 5 येथील दिनांक 30 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयानुसार राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तसेच संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 10 नोव्हेंबर 2023च्या निर्णयानुसार तालुक्यातील महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023च्या कालावधीतही कमी पर्जन्यमान झाल्याने, कमी पाऊस झाल्याने आढळून येत आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत दिनांक 9 नोव्हेंबर रोजी बैठकीमध्ये कमी पर्जन्यमान झालेल्या महसुलीमध्ये मंडळात घोषित केलेला आहे की सवलती लागू करण्याचा निर्णय असा हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्तांची स्थगिती मिळवण्यासाठी हा पूर्णपणे निर्णय महत्त्वाचा असणार आहे. तसेच 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा तर 16 तालुक्यामध्येही मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्यामुळे अनुषंगाने व्यापारी बँकेंना म्हणजे सार्वजनिक बँके, खाजगी बँके अशा संपूर्ण बँकेवर कारवाई करावी. तसेच खरीप 2023 हंगामातील पिका कर्जांच्या परतफेडीचा दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी वाईट मुदतीची पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांना लेखी समिती देऊन खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 17/10/2018च्या रोजी गठन करण्यात यावे असा हा निर्णय आहे. तसेच बँकेतना 30 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करावे अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी कटाक्ष करण्यात येईल याचा सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच महाराष्ट्र पुणे यांनी दक्षता घेतलेली आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय कार्यशासन अधिकारी राहुल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण निर्णय महत्त्वाचा झालेला आहे. हा निर्णय आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.